मी म्हणतो तुम्हाला आवाज येतो ते.
ए वाकड्या
अरे हे हाकले
वाकड्या
नाही नटकले. अरे हे हाकले,
अरे तायले तायले
इकडे ये, इकडे ये.
आले कशाला कशाला?
लय लंबट होय, लय लंबट होय.
काय म्हणतो तरी काय म्हणतो तरी काय
अरे लवकर ये.
असं म्हणतोस?
हा.
इलो इलो.
आलं
म्हणतो मी नियालोय.
हे तो काय बोलला माहिती आहे? येतो बोललाय तो बाबा.
कारे सुदामाने हाक मारिला पेंद्या वाकड्या या बोबड्याला हो. कारे सुदामाने हाक मारिला पेंद्या वाकड्या या बोबड्याला हो. गेलो होतो मी या रानाला रानाला, गाय माझी चुकली हो चुकली हो वरच्या आळीला, गाय माझी चुकली हो चुकली हो वरच्या
आळीला, गाय माझी चुकली हो चुकली हो वरच्या आळीला, गाय माझी चुकली हो चुकली हो वरच्या आळीला.
अरे सुदामाने हाक मारिला पेंद्या वाकड्या या बोबड्याला हो. गेलो होतो मी या रानाला
रानाला, चुकली हो चुकली हो वरच्या आळीला, गाय माझी चुकली हो चुकली हो वरच्या आळीला.
माझी कपिला तांबू गाय तिला भलतीच खोड हाय, आता करू मी तिला काय आणि माझं डोकं चालत नाय,
माझं डोकं चालत नाय, माझं डोकं चालत नाय.
तुझ्या भेटीची ओढ लागली मला, गाया ज्योतीचा पायी काटा रुतला हो. माझा जीव आला जायला
जायला, गाय माझी चुकली हो चुकली हो वरच्या आळीला, गाय माझी चुकली हो चुकली हो वरच्या आळीला, गाय माझी चुकली हो चुकली हो वरच्या आळीला, गाय माझी चुकली हो चुकली हो वरच्या आळीला.
ए सुदामा, सुदामा, अरे काय सांगू, अरे गंमत झाली.
काय झालं? काय काय झालं? कोणती गंमत?
अरे काय विचारू नको.
अरे बोल ना.
अरे माझी बायको पडली आजारी.
तुझी बायको आजारी पडली आणि बाय.
हो, माझी बायको पडली आजारी आणि सासूची झाली डिलिव्हरी.
अरे हा ए काय बोललास काय?
बायको पडली आजारी, सासूची झाली डिलिव्हरी.
हा
हे आकल्या
हा
काय आलं?
काहीतरी नुकतोयस तू.
काय आलं?
आता मी याच्यावर कधी चुकलो? हा मग म्हणजे चुकतोय काय?
ए तो चुकतोय ना म्हणतोय, चुकतोय. हो बघ ना काय बोलला.
बरं चुकलो. मी काय म्हणालो, बायको पडली आजारी,
हा मग
घेऊन घ्या हिला.
गडबड होते,
मग
गडबड होते या.
उलट्या झालं, हे उलट्या झालं.
काय झालं?
त्याचं काय माहितीये, जरा मला आठ दिवस झालं बरोबर नाही ना, तब्येत बरोबर नाही.
काय आलं? तब्येत बरोबर आहे? अरे वा, मग डॉक्टर केलाच नाही?
काय होतं माहितीये, डॉक्टर केला पण एका पण डॉक्टरचा गुण पडत नाही.
हा याच्या पण डॉक्टरचं कोण नाही.
छे, अरे आजार तरी काय विचार,
अरे
नाही रे.
अरे कुठला आजार आहे?
आजार काय माहितीये, गरमीतनं चुलीजवळ बसलो की जो गरम होतो,
काय काय बोलला?
गरमीतनं चुलीजवळ बसलो की गरम होत आणि जेवल्यावर भूक लागत नाही.
हा अरे गरमीच्या चुलीवर बसला गरम होणार.
हा, जेवल्यावर भूक कशी लागत नाही?
अरे जेवढा भूक कशी लागेल?
आता मला सांग, सकाळी चार भाकऱ्या, दुपारी एवढा भात, संध्याकाळी दोन भाकऱ्या एवढा भात खातो तरी जो अर्ध्या तासात खायला गेलं भूकच लागत.
बोल. चार एवढा भात, हा कशी लागेल?
अरे हाकल्या, तुला हुक कशी लागल?
कशी लागत? हा हा
अरे तुझं हुक हुक नाही कशी
हा काय आलं?
नाही जमणार नाही, जमणार नाही, पडला.
काय आलं? पण हा हा काय आलं?
हा जाऊ दे. मला काय सांगायचंय, तू मला इकडे कशाला बोलवले?
मी तुला आपल्या देवाने कामगिरी दिली.
हा कुणी?
कृष्णा देव.
कृष्णदेव, श्री कृष्णदेव, त्यांना कुठे नेऊन ठेव
हो हो आपला श्रीकृष्ण देवाने कामगिरी दिली.
तेच म्हणतो.
एकशे आठ गोपिकांचा मेळा मिळून,
ए एकशे आठ गोपिकांचा गोळा बनवून
हे
संच
हा
एकशे आठ गोपिकांचा मेळा मिळून, हा
मेळामध्ये संच असे कधी सांगितलं? हा काय माणूस आहे.
सांगतो तुला, एकशे आठ गोपिकांचा मेळा मिळून महत्वाचा घाट देत आहेत.
हा मेळा मिळून मसलवड्यात जात आहेत.
हे महत्वाचा घाट देत आहेत, त्यांचा रस्ता प्रतिबंध करा.
हा हा सुदामा, मला बाकी सगळं समजलं, पण प्रतिबंध करणे म्हणजे नेमकं काय रे?
कोण मग? अरे प्रतिबंध करणे म्हणजे अडवून धरणे.
बरोबर, मला पण तसंच वाटलं होतं.
काय आलं?
तुला माहिती होतं? अरे प्रतिबंध करणे म्हणजे आवळून धरणे.
तसं नाही रे, प्रतिबंध करणे म्हणजे अडवून धरणे.
होय. हा,
एकही गवळण जाऊ द्यायची नाही, त्यांच्याकडे आशीर्वाद घ्यायचा आहे.
हे काही गवळण जाऊ द्यायची नाही, त्यांच्या काय असेल तेवढं काढून घ्यायचं.
आणि ही कामगिरी तुम्ही दोघांनी करायचं आहे.
हा, आणि तुम्ही कुठे जाता हो?
आम्ही कुंजवनामध्ये.
ए हा कुजवानच जातोय.
अरे येड्या, देव आराम करण्यासाठी गेले.
हा
म्हणजे ज्ञानात.
हा ऐकलंस?
हा
देव गेले तर आराम करू, हा चाललाय मागणं गरम करू.
अरे हा कोणीकडे आला?
तसं नाही रे, देव आराम करण्यासाठी गेलेत ना, तिकडे आम्ही जातो.
मग हा जातोय, जा.
हो.
हा.
बोल बोल.
एक काम कर, तू जाताना कसा जाशील?
कसं जाऊ?
तू आहे ना जाताना बरोबर आमच्या पुढं.
हा, मी तुमच्या पुढे.
हा, तू आमच्या पुढे झालास की आम्ही लगेच तुझ्या मोहर होता.
वा. हा, कसं काय?
कसं काय म्हणजे आता मला सांग, तू जर का आमच्या पुढे गेलास लवकर पोचशील, आणि जर का आम्ही तुझ्या मोहर गेलो तर पट
मग? हा, मी पुढे गेलो, अगदी बरोबर आहे. हा, लय हुशार आहे.
होय.
आम्ही जातो, आम्ही चाललो.
जा.
हा.
ए पेंद्या इकडे, देवाने कामगिरी सांगितली ना, आपण पार पाडायची.
हा. काय नाही. नलवर अगदी नलवर.
तू एक काम कर, तू पाठीमागे आंब्याचं झाड माहितीये?
काय नलू? नितलं रे.
आंब्याचं झाड दिसलं ना?
हा, नितलं नितलं. हा, अरे पण या नाम्याच्या ढालावर ननद कसा लागलाय रे?
मग हा, आंब्याच्या झाडाला फणस तुझ्या बापसान लावला ना तिकडे.
हा. रे आकल्या.
हा बरं ते जाऊ दे, तू जाऊ दे, आतून जाऊ दे नाही तर बाहेर नाही जाऊ दे.
ते बघ, नातून ननच गेलाय. हा.
तुला आंबा दिसला नाही ना, तू एक काम कर, तू त्या फणसाच्या झाडाखाली जाऊन बस, मी इकडे बसतो.
नाही नाही. हा. हा, चल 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 मग.
चल लवकर.